नमस्कार, मी प्रमोद. दिवाळीच्या सर्वांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर माझ्या विधवा भगिनी, विधवा महिलांना विशेष आवर्जून तुम्हाला माझा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. समाजाला मी विनंती करतो, दिवाळी सुरू झालेली आहे. आपल्या घरात जी कोणी विधवा महिला असेल, आपली आजी असेल, आई असेल, बहीण असेल, मावळ असेल किंवा आपली कोणी जवळची वहिनी असेल, बाबाची पत्नी, ह्यांना तुम्ही सन्मानित करा दिवाळीच्या निमित्ताने. त्यांना नवीन कपडे घ्या, त्यांना एखादा छोटासा दागिना करा, त्यांना हळदी कुंकामध्ये सहभागी करून घ्या, त्यांच्या हस्ते स्वयंपाक करा, देवाला निवेद ठेवा. आणि ह्याच्या पलीकडे एक तुम्हाला विनंती करतो, फोटोमधली लक्ष्मी चार हात असतात तिला, खाली ती बसलेली असती फुलावर आणि असे हात करते आणि पैसे टाकते. अरे, हे तर मला मान्य नाही. त्याच्याऐवजी आपल्या घरातली एखादी तरुण महिला जी विधवा आहे तिला पाटावर बसवा, तिला हळदी कुंकू लावा, तिला ववळा, तिला नवीन कपडे घाला, तिला ववळा, तिच्या तोंडामध्ये गोड पदार्थ घाला, तिची ओटी भरा, तिचं दर्शन घ्या आणि त्यावेळी तिच्या डोळ्यातून पाणी येईल. त्यांनी आतापर्यंत जे भोगलेलं आहे, पांढऱ्या पायाची, पांढऱ्या कपाळाची, तिथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, देवाला शिवू नको, उष्टच खा, शिळच खा, ताजं खाऊ नको, देवाची पूजा करू नको. अरे काय गुन्हा तिचा? काही गुन्हा नाही तिचा. आणि या दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही तिचा सन्मान करा. मी सांगितल्या पद्धतीने जे कोणी तिची अशी आरती करून पूजा करतील अशांचा व्हिडिओ मला पाठवा. मी असा प्रत्येक पहिल्या 5 व्हिडिओला 500-500 रुपयाचं बक्षीस तुमच्या खात्यावर, तुमच्या फोनपेवर पाठवून देईल, हे मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या काय प्रतिक्रिया असतील तर खाली बॉक्समध्ये कमेंटमध्ये तुम्ही जरूर लिहा. चांगल्या असतील लिहा, वाईट असतील तरी लिहा. प्रमोद झिंजाडेला राग नाही. धन्यवाद.